राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिरोळ तालुका विधानसभा क्षेत्राच्या अध्यक्षपदावरून अभिजीत पवार यांची अचानकपणे हकालपट्टी करण्यात आली आहे. तर पक्षाच्या इतर सेलचे पदाधिकारीही हकालपट्टीच्या मार्गावर असल्याचे सूत्रांकडून समजते आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी याबाबतचे पत्र पवार यांना पाठवले आहे. अभिजीत पवार यांच्या हकालपट्टीमुळे तालुक्यातील राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. अभिजीत यांनी राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर शरद पवार गटाचे काम जोमाने केले होते. मात्र त्यांच्या हकालपट्टीचे कारण अद्यापही समजले नाही. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर ही हकालपट्टी झाल्याने तालुक्यातील राष्ट्रवादी गटात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. पक्षाची नव्याने जबाबदारी कोणावरती असणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.